नमस्कार मित्रांनो, मी तुमची Tanu borase तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आता सकाळचे वाजले दहा. तुम्ही म्हणणार की इतक्या दहा वाजता ही उठते असं, पण आज खरंच उठायला उशीर झाला, कारण की माझं लहान बाळ आहे, मला तीन चार वाजेपर्यंत बिलकुल पण झोप नसते रात्री. तर आता परत स्वयंपाक करायचा आहे, परत भांडे धुणं, बायांची कामं तर कधी संपता संपे ना. तर सगळे कामं करून वगैरे रेडी राहू चार वाजेपर्यंत. तुम्हाला हे दाखवेन मी की ते सात अजुबे तुम्ही असंही बघितलेलंच असेल गुगलवरती, मी तर म्हणजे बघितलेलं नाही, मी फर्स्ट टाइम जाते आता अजमेरमध्ये. इतकं म्हणजे तर कुठं जायची गरजच नाही, एकाच ठिकाणी सगळं अवेलेबल करून दिलेलं आहे इथं. तसं आता मी आंघोळ वगैरे करते, अजून आंघोळी बाकी, जस्ट उठली मी, आंघोळ वगैरे करेन, सगळं आवरून वगैरे मग जाऊ. आंघोळ झाली माझी, आता जस्ट आली आंघोळ करून, बघू शकता. आता आली मी किचनमध्ये, आता चहा बनवते. मस्त गरमागरम चहा होते आपली. आमच्या गोलाची गुड मॉर्निंग झाली आता. बरोबर जेव्हा काम करायचं राहतं तेव्हा बरोबर उठतो तो. हाय बोल बेटा, good morning, good morning, good morning. नाही आवडत, नाही आवडत. उठल्यावर सगळ्यात आधी रडणं सुरू होतं याचं. <laughs> नाही बेटा, नाही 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 नाही.
वेदूला आपण दूध देऊ आता. दूध बनवते त्याच्यासाठी. एक वेळेस तर त्याच्या पोटात गेलं मग काय टेन्शन नाही, त्रास नाही देत मग तो काही.
आमच्या वेदू बाबाला दुधू आवडतं, बोर्नविटाचं दुधू.
स्वयंपाक काय करायचा विचार पडलेला आहे मला तर. भाजीपाला पण पूर्ण संपलेला आहे. मी कुरड्याची भाजी करणार आहे आज आणि मी बनवली कुरड्याची भाजी, बघू शकता तुम्ही. आता कणिक मळून झालेली आहे. तर कणिक मळल्यानंतर पाच मिनिटात पोळ्या करायच्या, कारण की पाच मिनिटं कणिकला रेस्ट द्यायचा तेव्हा मऊ पोळ्या येतात.
तुम्ही बघू शकता घरातली कामं वगैरे सगळे संपली. त्याच्यानंतर वेदूला झोपवलं, मीही थोडासा आराम केला, झोपली. आता जस्ट उठलो आम्ही सगळे. फौजी गेले चार वाजता ड्युटीला, तर ते मला सांगून गेले. तुम्हाला सकाळीच बोलली मी की आज आम्ही जाणार आहोत सात आजोबे बघायला. घरातली सगळी कामं झाल्यानंतर आता चहा घेतली, आता आम्ही रेडी होऊ. ते सात आजोबे तुम्हाला मी आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you guys.